नमस्कार, आपण पाहतात चांगभलं_न्यूज. बातम्या आहे कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात सुरू असलेल्या भाजपच्या परिवर्तन यात्रेची. कराड उत्तरमध्ये दरवेळेला महायुतीच्या मतांची विभागणी होते, यावेळी मात्र मतांची विभागणी होणार नाही, तर महायुतीचा एकच उमेदवार असेल. त्यामुळे कोणीही संभ्रम बाळगू नका. कार्यकर्त्यांनी आणि मतदारांनी आत्तापासूनच परिवर्तनासाठी सज्ज रहा, असे आवाहन भाजपचे satara लोकसभा समन्वयक व किसान मोर्चाचे प्रदेश सचिव रामकृष्ण वेताळ यांनी हेळगाव पाडळी येथे बोलताना केले.
या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये धनगरवाडीचं सुद्धा पाणी काढण्याचं नियोजन या ठिकाणी झालेलं आहे. आणि यामध्ये प्रामुख्याने जर आपण बघितलं तर या योजनेला खऱ्या अर्थाने गती दोन हजार चौदा ते एकोणीस जे काही भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युतीचं सरकार होतं त्या सरकारमध्ये जास्तीत जास्त या योजनेला गती मिळाली. या दोन्ही योजनांना त्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर निधी उपलब्ध झालेला आपल्याला पाहायला मिळाला. आणि आता सुद्धा हे शासन युतीचं आल्यानंतर महायुतीच्या सरकारमध्ये या योजनेला परत एकदा आपण चांगल्या पद्धतीने गती दिली आणि ही एक त्यांच्या वडिलांनी पाहिलेलं स्वप्न या ठिकाणी या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पूर्ण झालेलं पाहायला मिळेल. आणि अशा पद्धतीनं फक्त आजपर्यंत पंचवीस वर्ष जर आपण बघितलं तर आजही प्रत्येक ठिकाणी जाईल त्या ठिकाणी लोक म्हणतात आम्हाला ह्या रस्त्यावर कॉन्क्रीट करायचं आहे, इकडे गटर बांधायचं आहे. संपूर्ण मतदारसंघामध्ये बघितलं तर अशा पद्धतीचा बॅकलॉग आपल्याला पाहायला मिळेल.
याच विभागानं इथल्या नेतृत्वाला अनेक वेळा निवडून देण्याचं काम केलं, परंतु सलग पंचवीस वर्ष या विधानसभेचं नेतृत्व करत असतानाही त्यांना या विभागाचा पाण्याचा प्रश्न सोडवता आला. आणि हे खरं दुर्दैव आहे. त्या गावात सुद्धा काय बॅनर लावले असेल, बोर्ड लावले असेल, त्या बोर्डावरती कामं दाखवलेले आहेत. कधीतरी या गावातल्या नागरिकांनी त्या कामांचा उहापोह करावा, विचार करावा. जे काम आहे त्या कामाच्या जागेवर जाऊन तपासून बघावं, तिथं खरं काम झालंय का? तुम्ही पंचवीस वर्षाची यादी करून बोर्डावर लावता. ज्यांचं कर्तृत्व कर्तृत्व चांगलं आहे अशा लोकांना या बोर्ड लावण्याची गरज भासत नाही. परंतु जी कामं महायुतीच्या सरकारने केली तीही कामं त्या बोर्डावर तुम्ही लावता. अनेकची कामं आपल्याला सांगितलं, बानवडे सरांनी केली, धैर्यशील दादांनी केली, मी काय कामं टाकली, आपले कनसे साहेबांनी काय कामं टाकली, सगळी कामं तुमच्या बोर्डावर टाकली.
किती तुम्ही लोकांची दिशाभूल करता हे खऱ्या अर्थानं सांगण्यासाठी ही parivartanyatra आपण काढलेली आहे. आणि ह्या व्यासपीठावरून सांगतोय, इथल्या गणपतीचा ज्याने आशीर्वाद घेतला त्या शंभर टक्के तो यशस्वी माणूस होतो. या वेळेला महायुतीचा एकच उमेदवार असेल. तुम्ही संभ्रमावस्थेत राहू नका, आजपासून कामाला लागा. आणि या वेळचा इथला निष्क्रिय बिनकामाचा आमदार बदलण्यासाठी आपण सगळ्यांनी संकल्प करूया.
भाऊ टी डी पाटील साहेब, त्यांचा मुलगा आमदार BalasahebPatil हे पंचवीस वर्ष कराड उत्तरचे आमदार आहे. त्यातले साडे सतरा वर्ष ते सत्तेत आहे, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्तेत आहे. आणि विशेष म्हणजे त्यातले अडीच वर्ष ते चार नंबरचे कॅबिनेट मंत्री, satara जिल्ह्याचे पालकमंत्री होते. पण आदरणीय टी डी पाटील साहेबांचं स्वप्न त्यांनी पूर्ण केलं का? अजून धनगरवाडीचं पाणी आलं नाही, आम्ही येत्या आठ दिवसात ते पाणी सोडतोय. मग जो मुलगा आपल्या वडिलांचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही तो या हेळगाव हेळगाव हेळगावकरांच्या आपल्या हेळगावच्या जनतेचं स्वप्न काय पूर्ण करणार? इतरत्र ऊस केला की आम्ही सह्याद्रीचे मालक आहोत, आम्ही सह्याद्रीचे सभासद आहे. पण आमचा ऊस इतरत्र गेला की त्या कारखान्यावर सही करायला होते. आम्ही मालक आहे, मालकाला माफीनामा घ्यायला होतो. आदरणीय चेअरमन साहेब, मी इतरत्र ऊस घालवलेला आहे, आपण माझी सभासदाची साखर बंद केलेली आहे, मी परत इतरत्र ऊस घालवणार नाही, मला माफ करावे, माझी साखर चालू करावी. होतंय का नाही? लिहून दिला जातो का नाही माफीनामा? मग मी एक शपथ घ्यायला होतो गणपतीच्या साक्षी. घ्या शपथ. पण शपथ घेतली तर परत तसं वागायला लागेल. तिथे शिवाय नाही मग. त्यांना शपथ घ्यायची नाही, त्याने आता नाही म्हणून सांगाय. हात पुढे करा.
मी शपथ घेतो की कराड उत्तरचा आमदार बदलण्यासाठी महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आणण्यासाठी कराड उत्तरमध्ये भारतीय जनता पार्टीचा आमदार बनवण्यासाठी सदैव प्रयत्नशील राहील. जय हिंद, जय महाराष्ट्र.